देशाचा धिंगाणाच घुसखोरी करणाऱ्याने केला. खऱ्या अर्थानं मी एकच भजन म्हणेल आणि थोडा बोलेल, बस पाच मिनिटात समाप्त. दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
ए दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ए तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ए ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
अरे तुकडोजी महाराजांनी जेव्हा हे भजन लिहिलं, ईश्वराला परमेश्वराला धमकी दिली. साधी गोष्ट नाही आहे. पा ईश्वरा, मी तुझ्या मनातून भजन करतो, मी दिलातून तुझे भजन करतो. फक्त आता काही काही लोक आम्ही पाहून राहिलो, देवा सर्वाचं बरोबर करजो पण सुरुवात मयापासून करजो रे, असेही म्हणणारी या देशात आहे. देवा मय भलं करजो पण दुसऱ्याचं वाईट करजो, असेही म्हणणारे लोक या जगात आहे. पण खऱ्या अर्थानं आम्हाला कोणत्या विचारांची गरज आहे? वंदनीय महाराजांनी तसं नाही म्हटलं. दिल मन से गाऊंगा तेरा भजन, तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यार.
ए तेरा भजन ऊंचा मेरा प्यारा वतन, दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ए तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ए ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
मेरे वतन की पिछड़ी है जनता.
ए मेरे वतन की बिछड़ी है जनता.
अरे या देशाची परिस्थिती पाहून राहिलो आपण, शैक्षणिक शैक्षणिक दर्जामध्ये माग, आर्थिक दर्जामध्ये माग. कारण आम्ही खऱ्या अर्थानं पाहून राहिलो, या देश आजही गुलामगिरीत होता तेव्हाही तसाच होता. आता आम्ही संविधानाप्रमाणे स्वतंत्र झालो. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण आजही आमच्या देशात गुलामशाही असल्याचं आम्हाला दिसून येते. कशामुळं? कारण आम्ही पाहून राहिलोय शेतकरी शेतकरी अनेकांनी मांडला, पण तुकडोजी महाराजांना काय म्हणायचं होतं, तुकडोजी महाराजांना काय अपेक्षित होतं? कारण तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हे शेतकऱ्याला अर्पण केली. कारण शेतकरी, कारण आमच्या घरी माझा वडील शेतकरी आहे. आज आम्ही पाहून राहिलो वीस खंड्या सोयाबीन होणार, आज दहा खंड्यावर आलं. आमचा शेतकरी कुठे समोर जाऊन राहिला. मग शेतकरी जर समोर गेला नाही, शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर का खाईन सोंग धतुरा? कारण आम्ही नाही तर आता पाहून राहिलो, इंजिनियर भाऊसाहेब थुटे यांनी गाणं लिहिलं, कापूस तुरीले भावच नाही, सोयाबीन गव्हाले भावच नाही, कापूस तुरीले भावच नाही, सोयाबीन गव्हाले भावच नाही. शेतकरी
करतो हाय, अहो शेतकरी करतो हाय.
शेतकरी करतो. आता आमच्या वावरात सांगा गांजा पेराव काय?
आता आमच्या वावरात सांगा गांजा पेरावा का?
आता सोयाबीनवर येलो मोजॅक रोग आला होता. कोणता?
येलो मोजाक.
येलो मोजॅक रोग पाहिले कोणता कृषी अधिकारी ये नाही आले काय पाहिले तुमचा रोग? पण आता जर तुम्ही गांजा पेरलात लवकर आल्याशिवाय राहते की नाही? हे खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती ओळखणारे आता जन्माले आले पाहिजे आता. आणि आम्ही कोणाला पाठवून राहिलो प्रतिनिधी म्हणून? जो शेतकऱ्याचा वाली आहे त्याले नाही, आम्ही भ्रष्टाचार करणाऱ्याला पाठवून राहिलो. कोणाले? हे खऱ्या अर्थानं आता आम्हाला समजलं पाहिजे. म्हणून तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं, दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यार.
मेरा प्यारा वतन, हे दिल मन से गाऊंगा तेरा भजन, हे ऊंचा हे ऊंचा हे ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
तेरा प्यारा वतन.
धन्यवाद साहेब, मला टाइम दिल्याबद्दल. मी इथंच थांबतो. जय गुरु.